नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज मी आले होते आमची मैत्रीण सुकन्या, तिचं सांडगे पापडाचा कार्यक्रम होता. मंगनाताई, सुनीताताई माझ्यासोबत सगळेच जण होते आपल्या बिल्डिंगमधले. तर या सांडगे पापडाच्या कार्यक्रमाचं डेकोरेशन एवढं छान केलं होतं काका काकूंनी. खरं त्यांच्याकडे खूप क्रिएटिव्हिटी आहे, म्हणून मी खरं तर लॉंग मोठा व्हिडिओ शूट करायचं ठरवलं. नेहमी आता बघता की मी छोटेच व्लॉग अपलोड करते. तर आज इथं सगळ्यात आधी काकूंनी औक्षण करून घेतलं. आता तुम्ही म्हणाली तर औक्षण काय करतात ते माझं, तर आज काय झालं तर हळद कुटायचं होतं आणि जे गुरुजी आपल्याला नावं काढून देतात त्यात योगायोगाने रोहिणी नाव आलं होतं, म्हणून हे सगळी तयारी होती. कारण काकूंनी आधी औक्षण करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग सांडगे पापड बनवायची तयारी चालू होती. आणि हो, औक्षण करणारे ह्या काकू म्हणजे नवरीबाईच्या आई बरं का. त्याच्यानंतर आणि ही आपली नवरीबाई सुकन्या, सुकन्यानं पण माझ्या पाया पडून घेतलं. तसं तर वयाने आम्ही सेमच असेल, तरीही मी छान शुभेच्छा दिल्या तिच्या पुढच्या आयुष्यासाठी.
हा प्रत्येक व्हिडिओ मध्ये तो छान टाकल. हा, आता तू
आता इथे काकूनी सगळं प्लॅनिंग सांगितलं, कसं कसं करायचंय, काय करायचंय, सांडगे घालताना कोणी कोणी बसायचंय, सगळं प्लॅनिंग झाले. सगळ्यात आधी ताटात 5 सांडगे घालून घेतले, हळदी कुंकू व्हायला, आणि सगळ्या 5 सवासणींनी त्याची पूजा करून घेतली.
हा हा, बरोबर बरोबर आहे.
एवढे असू दे. हा हा, मध्ये मध्ये ठेव, मध्ये ठेव.
मध्ये मध्ये घे.
हा हा, मध्ये ठेव. पाच कर तसे मध्ये ठेव.
छोटे छोटे कर बच्चा, वाळणार नाही मग ते.
छोटे कर बाळा, छोटे कर. म्हणजे हा हा, त्याचं काय हे नसतं ना, नाही त्याला काय उद्योग पण नसतो.
हा, ते पण महत्वाचं आहे. पीठ पण आमचं जास्त जाईल. सगळ्या बसल्या पाहिजे माझ्या बाच्चा.
शास्त्र मार्ग आहे ना,
ताडी निघाली ना,
शास्त्र मार्ग.
छान झाले पण कार्यक्रम. बघ ना, माझ्या सगळ्या भाच्या.
आता इथे आपण गावाकडचे काय प्रथा वेगळे असतात किंवा इथली काही परंपरा वेगळी असतात, पण इथं सगळे गाईड करत होते एकमेकांना, असं कर तसं कर, आणि आमचं तसं करायचं चालू होतं. पण शहरामध्ये काय होतं की सगळ्याचं कल्चर बघायला भेटतं, प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत बघायला भेटते. आपल्या गावाकडची वेगळी असते, त्यावेळेस इथं वेगळी असते. आता मी जसं म्हटलं तसं आता 5 सांडगे तर आपले बनवून झाले होते, तर सगळ्यांनी ह्याचं हळदी कुंकू लावून पूजा करून ओवाळून घेतलं. सगळ्यात आधी काकूंनी पूजा करून घेतली आणि त्याच्यानंतर आपली नवरीबाई पूजा करून घेणार होती. आज सुकन्या खूप गोड दिसत होती, खूप सुंदर दिसत होती ती. आता पूजा करताना काही गडबड नाही, काही नाही, शांतीत निवांत पूजा करून छान फोटोज वगैरे काढून, फोटोज काढले की आठवणी तशाच आठवणी राहतात. आणि फोटो बिटो घेतले आणि त्याच्यानंतर बाकीच्या सगळ्यांनी पूजा करून घेतली.
हा, सुजाता कर म्हणजे बरोबर होते. आपल्या घरात.
आता सगळ्यांची पूजा करून झाली होती आणि आता सांडगे घालायला चालू केले. तर सर्वांनी मिळून सांडगे घालून घेतले. आता सांडगे घालायला आम्ही खूप जणी होतो, त्यामुळे सगळ्यांनी थोडे थोडे, सगळ्यांचे हात लागले सांडगे घालायला, सगळ्यांनी थोडे थोडे सांडगे घालून घेतले. लग्न घरी वातावरणात उत्साह वेगवेगळाच असतो, म्हणजे लग्न घरात असल्यानंतर ना पॉझिटिव्ह वाईब्स खूप असतात, खूप मजा येते.
तर दिसले पाहिजे तुम्ही आता आम्ही शोधणार कुठे येते? हा, नक्की आज करा. ताई, तुम्ही आता तुम्ही सगळ्या बसा, म्हणजे कसं तुमचा ग्रुप होईल ना, म्हणजे एक एक सगळ्या हे होतील. मग तुम्ही मोनिका, तुम्ही अजून तुझ्याबरोबर कोणी? मनीषा आणि ताई आहे, हे काकू आहे. आई बसेल. हा, आणि
आता थोडे थोडे करत आम्ही 5-7 जणी आधी बसलो, त्यांनी सांडगे घालून घेतले आणि नंतर बाकीच्या बायका बसल्या. आता इथे हे बघा डेकोरेशन, तर एवढं सुंदर डेकोरेशन केलं होतं ना त्यांनी, म्हणजे किती क्रिएटिव्हिटी आणि किती वेळ गेला असेल हे सगळं करण्यात, त्यामुळे ह्याचं स्पेशल कौतुक तर झालंच पाहिजे. आणि हा खलबत्ता आहे, हे हळद कुटायचं आहे, तर दुसरा खलबत्ता आहे आणि त्याच्या साईडने डेकोरेशन केलं होतं. बाकी हे हळद कुटायचा पण कार्यक्रम होणार होता ह्याच्यानंतर, त्यामुळं हे डेकोरेशन केलं होतं पुढचं. तसा विचार करायला गेले ना, शहरामध्ये काही केले तर फ्लॅट म्हणजे जागा कमी कमी असते, तेवढ्यातनं पण काका काकूने एवढं सुंदर डेकोरेशन केलं होतं. विचार करायला पाहिजे खरं, एवढी मोठी स्पेस असते तर त्यांनी किती छान डेकोरेशन केलं असतं अजून. आता इथं या सगळ्या माझ्या मैत्रिणी बसल्यात सांडगे घालायला, मेघनाताई, सुनीताताई, गीता आहेत, बाकी सगळे आपल्या बिल्डिंगमधलेच होते हे. आणि जेव्हापासून मी यूट्यूब चालू केले ना तेव्हा माझ्या मैत्रिणी पण मला सपोर्ट करतात. आज बघता या कार्यक्रमाला आम्ही मैत्रिणी मैत्रिणीच होतो, पण प्रत्येक ठिकाणी प्रॉपर शूट घेतलं होतं मेघनाताईंनी, सुनीताताईंनी. आता हा आहे संकेत दादा, आपल्या नवरीबाईचा भाऊ. हे सगळे एवढे कार्यक्रम चालू होते ना, तर त्याचं प्रॉपर फोटोशूट, व्हिडिओ शूट त्याचं घ्यायचं चालू होतं. व्हिडिओ घेत घेत अशी अशी पोज द्या, तशी पोज द्या असं पण चालू होतं. मला माझ्या भावाची आठवण आली त्याला बघून. ह्याच्यानंतर हे बघा डेकोरेशन, म्हणजे जसं जसं मला शूट घेता आले ना तसं तसं मी डेकोरेशनचं पण शूट घेतले. एवढं छान दिसतंय खूप. आणि याच्यासाठी ना मला वाटतं रात्री 1, 1:30, 2 वाजल्यापासून ह्यांची तयारी चालू असेल, दुसऱ्या दिवशी कार्यक्रम होता तर, म्हणजे एवढी मेहनत घेतली होती या डेकोरेशनसाठी, म्हणून हे मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. आणि तसं बघायला गेलं तर सुकन्याच्या घरी नेहमी जे कार्यक्रम असतात त्याचं डेकोरेशन एक नंबर असतं, एकदम छान असतं. कन्यापूजनचं पण परवा छान डेकोरेशन केलं होतं. ह्याच्या आधी जे पण कार्यक्रम झालेत ना त्यांच्याकडे, तर खूपच छान डेकोरेशन त्यांनी केलेलं आहे. आता सगळ्यांचे सांडगे घालून झाले होते, आता त्याच्यानंतर हळद कुटायची होती.
ऐक ना, हळू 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 धरून घे, वाटलं तर खाल्लं. हा, नुसतं आपलं त्या फोटोमध्ये यायला पाहिजे.
आई हात बाजूला घे.
तिथं पण काढ, म्हणजे माझ्या ह्याच्यात येते सगळे आपल्याला.
इकडे बघा एकदा सगळ्यांनी, इकडे बघा वरती.
आता या सगळ्या माझ्या मैत्रिणी, आता त्यांच्यासोबत हळद कुटायची चालू आहे. माझं ऑलरेडी झालं होतं, तरी मी त्यांच्यासोबत हळद कुटत थांबले होते. आता इथे हळद कुटत कुटत आमचं पण फोटोशूट झालं होतं बरं का. आता काही दिवसातच सुकन्याचं लग्न होणार होतं. लग्नाच्या वेळी पण काकू भारीच डेकोरेशन करतील याची खात्री आहे मला, कारण त्यांच्याकडे क्रिएटिव्हिटी खूप आहे. आता सुकन्याचं लग्न जेव्हा आहे तेव्हाचं पण मी व्हिडिओ नक्की तुम्हाला शेअर करेनच. आता इथे हळद कुटून झाली होती आमची, आता भूक लागली होती आणि जेवायची खूप छान सोय केली होती काकूंनी. तर इथे पावभाजी होती, भात होता, टोमॅटो राईस होता बहुतेक, आणि त्याच्यानंतर गुलाबजामुन होते. गुलाबजामुन तर खूप छान होते टेस्टला. तर सगळ्यांनी बसून आम्ही मांडी घालून राऊंड करून मस्त आधी जेवायचा आस्वाद घेतला. तेवढ्यात आयुष आला होता स्कूलमधनं, मग आयुषला पण घेतलं मी जेवायला. तर आम्ही सगळे मिळून जेवलो. असं छान खाली मांडी घालून राऊंड करून बसायला जेवायची मज्जाच काही वेगळी असते बरं का.